सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आता मोठी अपडेट समोर येते. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे यांनी तब्बल 70,000 मतांची आघाडी घेतली आहे. सोलापुरातून प्रणिती शिंदे यांनी 70,000 मतांची मोठी आघाडी घेतली आहे. त्यांनी आता विजयाकडे वाटचाल सुरू केलेली आहे. तर माढ्यामधून धैर्यशील मोहिते पाटील हे 54,300 मतांनी आघाडीवर आहेत. सध्या सोलापुरातून मोठी अपडेट समोर येते. सोलापुरात प्रणिती शिंदे या तब्बल 70,000 मतांनी आघाडीवर आहेत. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार प्रणिती शिंदे यांनी तब्बल 70,000 मतांची आघाडी आता सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून घेतली आहे. आपण पाहताय ते निवडणूक आयोगाचे आकडे आहेत. प्रणिती शिंदे यांनी 70,000 मतांचं लीड सोलापूर लोकसभा मतदारसंघातून घेतलंय. तर.